नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील लातूर मुरड व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक तेवीस हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक तीनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.